बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची मोठी बातमी. भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत कोणतीच तारीख निश्चित झालेली नाही. त्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये आज DGMO स्तरावरील कोणतीही चर्चा होणार नाहीये. बारा तारखेला दोन्ही देशांदरम्यान DGMO स्तरावर चर्चा झालेली होती. या चर्चेमध्ये युद्धविराम आजपर्यंतच आहे अशी कोणतीही तारीख निश्चित करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे सध्या दोन्ही देशांदरम्यान युद्धविराम कायमच आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, भारत पाकिस्तान युद्धविरामाबाबत कोणतीच तारीख निश्चित झालेली नाही असं समजतंय. मागच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालेलं होतं, या सगळ्या संदर्भात डीजीएमओची अधिकृत काय माहिती?
बघा, लष्करी ज्या संज्ञा असतात ना, त्याचा ज्या वेळेला समज नीट माध्यमात किंवा सर्वसामान्य लोकांपर्यंत येत नाही त्यावेळेला असे गोंधळ होतात. D G M O, Director General of Military Operation, यांनी ज्या वेळेला भारताच्या डीजीएमओला फोन केला तेव्हाच अनकंडिशनल सीज फायर असं म्हटलं होतं, कुठल्याही अटीशिवाय. पण त्याच्यात तारीखच नव्हती. पुढे जी चर्चा DGMO भारत आणि DGMO पाकिस्तान झाली ती पुढे भविष्यातलं एस्केलेशन, तणाव वाढू नये ह्या दृष्टीनं काय करायला हवं अशा पद्धतीने झाली. असं थोडंच असतं की दोन देशामध्ये जेव्हा शस्त्रसंधी होते ती तेव्हा एका विशिष्ट मुदतीत असेल आणि त्याच्यानंतर पुन्हा पहिल्यासारखं होईल, असं होत नाही. आणि म्हणूनच आज डीजीएमओने सांगितलं की काही माध्यमामध्ये अशा ज्या बातम्या येत आहेत की आजच्या तारखेपर्यंत होती, असं काहीही नाहीये. जेव्हा अनकंडिशनल सीज फायर झाली तेव्हा ते अनकंडिशनलच आहे. म्हणजे मागच्या याच्या आधीचे जे लष्कर प्रमुख होते पाकिस्तानचे बाजवा, त्यांच्या काळामध्ये जी शस्त्रसंधी झाली ती आत्ताचा ऑपरेशन सिंदूर पर्यंत म्हणजे जवळपास पाच साडेपाच वर्ष ती टिकली. आताही जेव्हा पाकिस्ताननं भारतासमोर शरणागती पत्करत शस्त्रसंधीचा प्रस्ताव ठेवला, त्याचा अर्थच असा आहे की पुढे अशी कुठलीही दहशतवादी कृती झाली आणि भारतानं त्याला प्रत्युत्तर दिलं नाही तर तोपर्यंत ही अनकंडिशनल सीज फायर असणार आहे. त्यामुळे ह्या तारखेचा काही संदर्भ नाहीये. मुद्दा एवढाच आहे की जेव्हा ही शस्त्रसंधी झाली तेव्हा अतिरेक्या संदर्भामध्ये भारत सरकारनं त्यांना जे यादी दिली असेल किंवा मुद्दे मांडले असतील त्याचं काय चर्चा होईल ती पुढे फक्त पाक ऑक्युपाईड काश्मीर बद्दल होईल हे भारत सरकारनं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे इथून पुढे तारखाचा संदर्भच राहत नाही. शस्त्रसंधी ही कायमच राहणार आहे जोपर्यंत दोन देशातला तणाव हा लष्करी पातळीवरती पोहोचत नाही.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.